आपण चायनाच्या वस्तू बॅन करतोय, चायनाच्या वस्तू आपण वापरणार नाही असं सांगतोय. चायनाची लोकसंख्या आपल्या तुलनेत जास्त आहे असं सुद्धा म्हणतो. पण सध्या चायनामधील एक ऑपरेशन करतानाचा एका डॉक्टराचा व्हिडिओ सोशल मीडियावरती सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. आपल्या देशामध्ये मंदिर, मस्जिद, औरंगजेबाची कबर, हिंदू मुस्लिम ह्या करण्यामध्ये, हे सर्व घडवण्यामध्ये आपल्या देशामध्ये जास्त त्याला महत्त्व दिलं जात आहे. पण चायना, amerika असतील हे देश आपल्या देशामध्ये स कसं आपल्याला आर्थिक सक्षम होऊ, आपण कसं संशोधन जास्तीत जास्त करू यावरती भर दिला जातो आहे. आणि त्यातूनच चायनाने केलेली प्रगती, चायनाने केलेलं लांबून चायनाच्या डॉक्टरने केलेलं पाच हजार किलोमीटर अंतरावरून ऑपरेशन खरोखरच सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. तर एका चीनच्या एका डॉक्टरने संघाईमधून रिमोट ऑपरेट करून एका रोबोटच्या साहाय्यानं पाच हजार किलोमीटर दूर असणाऱ्या एका मरीज म्हणजे पेशंटवरती शस्त्रक्रिया केली. त्याने फेफड्यामध्ये झालेला ट्यूमर होता तो त्याने एकदम सुरक्षितपणे ऑपरेशन करून रोबोटच्या सहाय्यानं पाच हजार किलोमीटर दूर बसून बाहेर काढला. ही इनोव्हेटिव्ह प्रक्रिया चीनमधील काशगर शहरामध्ये घडली. एवढंच नाही तर हे ऑपरेशन एकदम सक्सेसफुली झालं आणि त्यानंतर या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करण्यात आला होता आणि तो व्हिडिओ सध्या चांगला लोकांच्या चर्चेत आहे. लोक असं म्हणतात की जर आपण आपलं ध्येय, जर प्रयत्न किंवा नवीन काहीतरी सर्चिंग करण्याची जर आपल्याकडे ऊर्जा असेल तर तुम्ही हे सहज शक्य करू शकता. तर मित्रांनो, या औद्योगिकरणावरती, चायनाच्या या विकसित चायनावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.